वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पुराने वाहून गेलेल्या पुलाची अभियंता डी के भिसे यांनी केली पाहणी, तीन दिवसात पुलाचे काम सुरू करणार. पावसाने घातलेले थैमान, अतोनात शेतीमालाचे नुकसान झाले व तसेच फुलसांगवी ते मोहपूर दिगडी धानोरा रोडवर पूल वाहून गेल्याने येण्या जाण्यास संपर्क तुटला. तात्पुरत्या स्वरूपात पूल चालू करून दिला, पण विद्यार्थ्यांना जाण्या येण्यास शाळेला बस सेवा बंद आहे. आज बी अँड सी चे अभियंता डी के भिसे साहेब व त्यांची टीम यांनी सदर पुलाची पाहणी करून सोमवारपासून कामाला सुरुवात करण्याचे आश्वासन दिल्याने मोहपूर दिगडी धानोरा सिंदगी येथील गावकऱ्यांनी अभियंता डी के भिसे साहेबांचे जाहीर आभार मानले. चार ते आठ दिवसात पुलाचे काम सुरू होणार आहे व बस शाळेकरी मुलांना येण्या जाण्यास सुरू करून देऊ असे आश्वासन दिले. यावेळी सुधाकर सोनटक्के पाटील, उपसरपंच संदीप गोरे, त्र्यंबक शिंदे, रोहिदास राठोड, करण गायकवाड, रवी आढाव, संजय पिटलेवाड व गावकरी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
येणार पण नाही, पाऊस येणार पण नाही. हे पाईप इथे टाकून द्यायचं, या हे टाकून द्यायचं.
कुशनिंग जर झालं तर
एक बंद या आणि तुम्ही व्यवस्था करून द्या.
चार मिनिटात. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.